Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
महाराष्ट्रात बोगस डॉक्टरांसहित बोगस दवाखानेही सापडत आहेत. असाच एक प्रकार पूर्व हवेलीतील कदमवाक वस्ती येथे घडलाय. मागील 5 वर्षांपासून जनसेवा क्लिनिक या नावानं बोगस दवाखाना थाटून नागरिकांना लुटणाऱ्या कदमवाक वस्ती येथील एका बोगस डॉक्टरावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यामध्ये आज गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाहुयात सविस्तर बातमी. प्रकाश रंगनाथ तोरणे असं गुन्हा दाखल झालेल्या बोगस डॉक्टराचं नाव आहे. या प्रकरणी डॉक्टर रुपाली भंगाळे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर रुपाली भंगाळे या लोणी काळभोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतात. डॉक्टर भंगाळे या नेहमीप्रमाणे गुरुवारी आरोग्य केंद्रात रुग्णांची तपासणी करत होत्या. तेव्हा हवेली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश गोरे यांचा डॉक्टर भंगाळे यांना फोन आला की कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील पांडवदंड रस्त्यावर आरोपी प्रकाश तोरणे याच्याजवळ वैद्यकीय व्यवसायासाठी लागणारं साहित्य आणि औषध गोळ्या विनापरवाना बाळगू नये. स्वतः डॉक्टर असल्याची बतावणी करून नागरिकांना जनसेवा क्लिनिक या दवाखान्यात विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीची खातरजमा करण्यासाठी विस्तार अधिकारी डॉक्टर महेश वाघमारे, डॉक्टर रुपाली भंगाळे आणि समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज उबरे हे लोणी काळभोर पोलिसांना घेऊन सदर ठिकाणी गेले. प्रकाश तोरणे यांना डॉक्टर असल्याबाबत आणि औषधे गोळ्या विक्रीबाबत महाराष्ट्र काउन्सिल ऑफ मेडिसिन या परिषदेचे प्रमाणपत्राबाबत विचारणा केली तेव्हा तोरणे यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता तो डॉक्टर असल्याचं कोणतीही शैक्षणिक पात्रता अथवा पदवी नसल्याचं समोर आलं. तसेच प्रत्येक रुग्णाच्या पाठीमागे 75 ते 100 रुपये फी घेत असल्याचं तोरणे यांनी कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्याच्याजवळील वैद्यकीय व्यवसायासाठी लागणारा साहित्य, औषध गोळ्या जप्त करून दवाखाना सील केलाय. दरम्यान मागील 5 वर्षांपासून बोगस दवाखाना चालवून नागरिकांची फसवणूक केल्याप्रकरणी प्रकाश तोरणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत दुंडे, लोणी काळभोर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.